Hello everyone, welcome back to my channel. मैत्रिणींनो, मंगळसूत्र हा फक्त सौभाग्य अलंकार नसून प्रत्येक नववधूसाठी मंगळसूत्र म्हणजेच तिच्या वैवाहिक जीवनाचा अविभाज्य भाग असतो. काळानुसार मंगळसूत्रांच्या डिझाईन्समध्येही नवनवीन ट्रेंड्स येत आहेत. यापैकीच एक आहे Chandrakor डिझाईन. चंद्रकोराची आकर्षक वळणे व तिच्यातील नाजूक कलानुसार मंगळसूत्राला एक वेगळीच ओळख निर्माण करून देतात. पारंपरिकतेचा स्पर्श कायम ठेवून आधुनिकतेची सांगड घालणाऱ्या या डिझाईन्समध्ये तुम्ही खूपच छान दिसाल. काही मंगळसूत्रे चंद्रकोरीच्या डिझाईन्समध्ये विविधताही आढळते. काही मंगळसूत्रांमध्ये नाजूक चंद्रकोरींनी डिझाईन केलेली असते, तर काहींमध्ये मोठ्या आणि ठसठशीत चंद्रकोरींमुळे उठून दिसतात. त्यामुळे पारंपरिक दागिन्यांमध्येही आधुनिक टच देण्याचा ट्रेंड आला आहे. त्यातही Chandrakor डिझाईन्सचे मंगळसूत्र सध्या खूपच fashion मध्ये बघायला मिळत आहेत, तसेच महिलांमध्ये लोकप्रिय होत आहे. या डिझाईन्समध्ये पारंपरिकतेसोबतच एक रॉयल आणि एलिगंट लुकही मिळवून तुम्हाला देते. गोल्ड, डायमंड, रोज गोल्ड आणि टेम्पल डिझाईन्समध्येही अशा प्रकारचे Chandrakor मंगळसूत्र हे आलेले आहे. तसेच जर तुम्हाला सिम्पल, सोबर व एलिगंट लुक देणारे मिनिमल Chandrakor मंगळसूत्र ऑफिस वेअरसाठी किंवा कॅज्युअल वेअरसाठी वापरायला हवे असेल तर अशा प्रकारचे आकर्षक आणि ॲट्रॅक्टिव्ह पर्याय तुम्हाला उपलब्ध आहेत. तसेच जर तुम्हाला नाजूक कमळाची डिझाईन असलेले Chandrakor मंगळसूत्र हवे असेल तर तुम्ही अशा प्रकारचे एकदम Trending मंगळसूत्रही ट्राय करू शकता. यामध्ये Chandrakor आणि रंगीबेरंगी खड्यांसोबत खूपच छान खुलून दिसते, तसेच लुकही छान दिसेल. अशा प्रकारचे Chandrakor मंगळसूत्र हे तुम्ही डेली यूजसाठीही वापरू शकता. तसेच जर तुम्ही स्पेशल पारंपरिक महाराष्ट्रीयन लुक तयार करणार असाल व त्यामध्ये मंगळसूत्र शोधत असाल तर अशा प्रकारचे मंगळसूत्र हे तुमच्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. हे तुम्हाला एकदम अप्रतिम व सुंदर लुक मिळवून देईल. तर मैत्रिणींनो, मंगळसूत्राचा हा प्रकार तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.